अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
Manoj Jarange पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मोठा लढा उभारला आहे. त्यांची शनिवारी Beed मध्ये इशारा सभा पार पडली. या सभेतून त्यांनी मराठा आंदोलनाची पुढची दिशा स्पष्ट केली. त्यांनी मराठा आरक्षणासाठी 20 जानेवारीपासून मुंबईत उपोषणाचा इशारा दिलाय. जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीच्या पंचक्रोशीमध्ये एक चांगले क्रिकेटपटू म्हणून देखील ओळखले जातात. मात्र त्यांना गेल्या 4 महिन्यांपासून क्रिकेट खेळायला वेळ मिळाला नव्हता. आंदोलन, उपोषण आणि राज्याचा दौरा यामध्ये पाटील व्यस्त होते. मात्र आज वेळ मिळताच पहाटे त्यांनी क्रिकेटची बॅट हातात घेतली. अंतरवाली सराटी येथील आपल्या मित्र कंपनीसोबत त्यांनी क्रिकेटचा मनमुराद आनंद घेतला. यावेळी त्यांनी फलंदाजी सोबतच गोलंदाजी देखील केली. क्रिकेटचा आनंद लुटला. आपल्या सहकाऱ्यांसोबत त्यांनी क्रिकेट खेळलं. Manoj Jarange पाटील यांनी सरकारला मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी 24 डिसेंबरचा वेळ दिला होता. ती डेडलाईन आज संपत आहे. याच पार्श्वभूमीवर काल जरांगे पाटील यांनी Beed मध्ये इशारा सभा घेतली. दरम्यान ही सभा झाल्यानंतर वेळ मिळताच आज पहाटे Manoj Jarange पाटील यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत क्रिकेटचा आनंद लुटला.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.